बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आल्याच्या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच एक धक्कादायक फोटो समोर आला असून या फोटोमुळे आता या प्रकरणातील तपासावर विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या प्रकरणाशी संबंधित खंडणी घेतल्याच्या आरोपाखाली बीडमधील बडे राजकीय प्रस्थ असलेल्या वाल्मिक कराडला 31 डिसेंबर रोजी सीआयडीनं ताब्यात घेतलं. त्यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू झाला असला तरी वाल्मिक कराडला शिक्षा देण्यासाठी आवश्यक असलेला तपास ज्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आलेला आहे त्यांच्या विश्वासार्हतेवर शंका घेतली जाते. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावरून 2 फोटो शेअर केलेले आहेत. या फोटोत दिसणारे व्यक्ती हे पोलीस अधिकारी असल्याचं सांगताना आव्हाड यांनी हे लोक वाल्मिक कराडशी संबंधित असल्याचा दावा केलाय. त्यांनी पोस्ट केलेल्या एका फोटोतील पोलीस अधिकारी सिव्हिल ड्रेसमध्ये वाल्मिक कराडच्या गळ्यात हात घालून उभे असल्याचं दिसत आहे. संतोष देशमुख प्रकरणात शासनानं नेमलेल्या एक प्रमुख IPS बाहेरील नेमलेला आहे. त्यांच्या खालील दिलेले अधिकारी हे वाल्मिकचे पोलीस आहेत. यातील एक PSI Mahesh Vigne. पहा, धनंजय मुंडे निवडून आल्यावरचा हा फोटो आहे. किती जवळचे आणि प्रेमाचे संबंध आहेत पहा. हे असले अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील की मदत करतील असा सवाल आव्हाड यांनी फोटो शेअर करत उपस्थित केलाय. याच विघ्ने यानं निवडणूक काळात धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याप्रमाणे काम केलेलं आहे असं आव्हाड यांनी म्हटलंय. त्याचप्रमाणे पुढे बोलताना दुसरा मनोज कुमार वाघ हा वाल्मिक कराडाचा अत्यंत खास माणूस असून गेले 10 वर्ष तो बीड LCB मध्ये आहे आणि वाल्मिकसाठी काम करतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात शासनानं नेमलेल्या SIT मध्ये एक प्रमुख IPS बाहेरील नेमलाय. त्यांच्या खालील दिलेले अधिकारी हे वाल्मिकचे पोलीस आहेत. यातील एक PSI Mahesh Vigne. पहा, धनंजय मुंडे निवडून आल्यावरचा फोटो आहे. किती जवळचा आणि प्रेमाचे संबंध आहेत पहा. हे असले अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील अशी पोस्ट जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केलेली आहे.